नमस्कार मैत्रिणींनो, Suhasini Suresh Pande या यूट्यूब चॅनेलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, मी माझ्या या चॅनेलवरून तुम्हाला वेगवेगळ्या छोट्या छोट्या गोष्टी सांगत असते आणि मला आलेले अनुभव तुमच्याशी शेअर करत असते, हो की नाही? आज मी तुम्हाला माझी एक छोटीशी कथा सांगणार आहे. माझ्या कथेचे नाव आहे एप्रिल फूल बनाया. सध्या एप्रिल महिना सुरू आहे, त्यामुळे एप्रिल महिन्याची गोष्ट मी सांगणार आहे तुम्हाला. ऐकूया एप्रिल फूल बनाया. सकाळी नऊची वेळ. पल्लवी जांभळ्या रंगाची साडी नेसून आणि भरगच्च केसात गजरे माळून, गळ्यात दागदागिने, कानातले वगैरे सगळं घालून तयार झाली. आज तिच्या जवळची मैत्रीण मधुरा हिचं लग्न होतं आणि तिला लग्नाला जायचं होतं. लग्नाची वेळ साडेदहाची होती. नऊ वाजले, आता एक दीड तासच उरलेला होता. तिने एकदम परेशला आवाज दिला, ए परेश, आवर ना लवकर. अरे काय ते लॅपटॉपमध्ये डोकं घालून बसलायस, आपल्याला साडेनऊला तरी निघावं लागेल. येस येस मॅडम, आवरतो आवरतो, लगेच आवरतो, असं म्हणून परेशने तो लॅपटॉप बंद केला आणि तो उठून निघून गेला कपडे वगैरे बदलायला. पल्लवीने आशिषला तयार केलं, कपडे घातले छोट्या आशिषला आणि पर्स वगैरे आपली रेडी केली. इतक्यात परेश रेडी होऊन आला, कपडे बिपडे घेऊन, जामानामा घालून सगळा तो आला. चलो पल्लवी, रेडी आहे मी. ओ Pallavi, you are like looking very smart. ए जास्त तारीफ करू नकोस, चल जायचं आहे बघू आपल्याला, असे म्हणून तिने त्या आशिषला काखेत घेतलं आणि पर्स घेऊन ती जाऊन गाडीत जाऊन बसली. परेशने पटकन दाराला कुलूप लावलं आणि तोही कारमध्ये येऊन बसला. जवळजवळ अर्धा तास तरी त्यांना त्या कार्यालयात पोचायला लागला आणि दहा वाजेपर्यंत, दहा ते सव्वा दहाच्या दरम्यान ते कार्यालयात जाऊन पोचले. गेले तर नुकतंच त्या कार्यालयाच्या गेटमधून ते नवरदेवाचं वऱ्हाड चाललेलं होतं. घोड्यावर बसून नवरदेव चाललेला होता, म्हणजे आणखी थोडासा वेळ आहे असं त्यांच्या लक्षात आलं आणि ते हळूहळू आत गेले. गेटमध्ये गेल्याबरोबर आतमध्ये तिथे खुर्च्यावर जाऊन बसा म्हणून विचार केला. इतक्यात एक वीस पंचवीस वर्षाचा तरुण मुलगा पुढे आला. नमस्कार सर, मी मनीष पाटील. मधुरा आहे ना, लग्न जिचं आहे ना, तिचा सख्खा चुलत भाऊ. बरं बरं, सगळ्यांची सरबराई करायला मला ठेवले बरं का इथे. बरं बरं, या सर, इकडे बसा, खुर्चीवर बसा. त्याने पल्लवीला आणि परेशला तिथे समोर नेऊन खुर्चीवर बसवलं. आणखी लग्नाला पंधरा वीस मिनटं वेळ आहे, तुम्हाला काही थंड आणू का? परेश म्हणाला चालेल. मग तो गेला आणि दोन कोकाकोलाच्या बाटल्या घेऊन आला आणि पल्लवीला आणि परेशला दिला. आणि त्याने पल्लवीच्या हातातून आशिषला घेतलं काके, चलो बेटा आईस्क्रीम आणतो तुला, असं म्हणून त्याला घेऊन गेला आणि आशिषला आईस्क्रीम घेऊन आला. आशिषही त्याला लगेच चिकटला. तिथे आल्यावर मनीषने विचारले, सर कुठे आहे जॉब तुमचा? अरे सी ए आहे मी, मला जावं लागतं आहे आणि आज तर मला इतकी गडबड आहे तुला सांगू. बरं बरं, किती वाजता जायचं तुम्हाला? हे बघ, लग्न लागलं की मी पळणार आहे बघ, मी जेवायलासुद्धा थांबणार नाही, परेश म्हणाला. बरं बरं, ओके मॅ सर, मी काय करतो, तुम्ही लग्न लागल्यावर निघून जा, मॅडमला जेवण वगैरे झालं की मी तुम्हाला गाडीपर्यंत पोचवतो, तुमच्या या छोट्या आशिषला आणि मॅडमला तुमच्या कारपर्यंत पोचवतो बरं का, तुम्ही काही काळजी करू नका, तुम्ही बिंदास जा. ओके ओके, असे म्हणून परेशने त्याच्याशी मैत्रीचा हात पुढे केला बरं का. मग लग्नाची वेळ झाली, मंगलाष्टकं सुरू झाली, लग्न लागलं आणि परेश आणि पल्लवी स्टेजवर गेले. जाऊन त्यांनी मधिरा मधुराला मोठं असं ते गिफ्ट हातात दिलं आणि <clears throat> दोघांनी तिला शुभेच्छा दिल्या, तिला आणि तिच्या मिस्टरांना. आणि मग ते स्टेजवरून खाली निघाले. मधुराने सांगितले, जेवणं करून जा बरं का. हो अगं, जेवणं केल्याशिवाय जाणारच नाहीत आम्ही, असे म्हणून ते पायऱ्या उतरले. परेश आणि पल्लवी पायऱ्या उतरून खाली आले. खाली आल्यावर परेश म्हणाला, हे बघ पल्लवी, मी आता लगेच ऑफिसला जातो, मी गेल्यावर थोड्या वेळाने तुला गाडी पाठवून देतो, ड्रायव्हर येईल आणि तुला घेऊन घरी पोचवेल. चालेल चालेल. मग <clears throat> Paresh तिला सोडून, पल्लवीला सोडून निघून गेला. इतक्यात मनीष पुढे आला. मनीष पाटील, तो जो ओळख झाली होती ना पूर्वी तो. चला मॅडम बसा इकडे, ते बघा त्या जेवणाची तिथे इतकी गर्दी आहे, थोडा वेळ बसता का इथे, इकडे लॉन आहे, तिथे खुर्च्या टाकल्या, तिथे बसा, थोडी गर्दी कमी झाली की मी तुम्हाला आत घेऊन जातो. अरे मी जाते ना. नाही नाही, थोडी गर्दी कमी होऊ द्या मॅडम, असं म्हणून त्यांनी पल्लवीला तिथे खुर्चीवर बसवलं आणि तोही तिथे थोडासा बोलत उभा राहिला. आज लग्नाला गर्दी खूपच होती आणि जेवणाच्या तिथे खरोखरच खूप गर्दी झाली, गोंधळ दिसत होता. पल्लवी तिथे लॉनवर जाऊन बसली. मॅडम कुठे राहता तुम्ही नेमकं? ती म्हणाली, अरे यशवंतनगरला राहतो आम्ही. यशवंतनगरला म्हणजे नेमकं कुठे? हे बघा माझा मित्र आहे बघा तिथे जवळच राहतो. कोण? अरे हो तो देशपांडे. हो का? पल्लवीने डोक्याला ताण दिलं, तिला काही कोणी देशपांडे जवळ असं काही आठवलं नाही. बरं बरं, पण नेमकं तुमच्या घराची खूण वगैरे काही नाही का? मी तिकडे आलो तर येईन ना तुमच्याकडे. हो हो नक्की या. हे बघ दोनशे सोळा नंबर आमच्या घराचा नंबर आहे. आमच्या दारात की नाही झोपाळा लावला आहे मोठा चौपाळा, आणि पारिजातकाचं झाड आहे बघ अंगणात, गेटच्या आतमध्ये गेलास की पारिजातकाचं झाड आहे. वा वा, ही खूण तर फारच छान. पारिजातकाचं झाड म्हटलं कुठेतरी असतं नाही का कोणाच्याकडे तरी, तुमच्याकडे आहे म्हणजे छान आहे. ती खूण छान पटली, नक्की येईन बरं का मी तिथे आल्यावर. चला मॅडम आता गर्दी कमी झाली, चला तुम्ही मध्ये चला, असं म्हणून परेशने त्यांना तिला घेऊन गेला आणि ती त्या मैत्रिणीच्या घोळक्यामध्ये मिसळली. परेश तो हा मनीष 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 म्हणाला, चला मॅडम मी तुम्हाला नेऊन सोडतो. त्यांनी त्या कोपऱ्यापर्यंत नेऊन सोडलं आणि पल्लवी त्या मैत्रिणीच्या घोकण्या घोळक्यामध्ये मध्ये गेली. मनीष म्हणाला, मॅडम, तुम्ही जेवण करून इथेच लॉनवर थांबा बरं का, मी तुम्हाला मग कारपर्यंत पोचवतो, कारण गर्दी खूप आहे समोरसुद्धा, मी येतो, तुम्ही मी येईपर्यंत थांबा बरं का वाट बघत. हो हो थांबते थांबते, तू जा बिंदास जा असे म्हणून तो मनीष निघून गेला, गडबडीने निघून गेला. मग पल्लवी आत गेली, तिला दोन चार मैत्रिणी भेटल्या. तिने ते रांगेमध्ये उभं राहून ताट घेतलं जेवणाचं आणि खुर्च्यावर बसून गप्पा मारत मारत सगळ्यांची जेवणं झाली. जेवणं झाली, स्वीट खाणं झालं, जेवणं झाल्यावर आईस्क्रीमही झालं आणि मग गप्पा मारताना मैत्रिणी म्हणाल्या, चल आता जेवणं झाले, अर्धा पाऊण तास होऊन गेले जेवणं झाल्यानंतर, निघूया आपण, जाऊया का? तर पल्लवी म्हणाली, अगं तो मनीष म्हणाला मी येतो आणि तुला सोडतो गाडीपर्यंत, मी काय करते इथे लॉनवर बसते, तुम्ही जा, तो सोडेल मला कारपर्यंत. बरं बरं तुला आहे ना सोबत, ठीक आहे असं म्हणून त्या मैत्रिणी दोघी तिघी जणी निघून गेल्या. आणि पल्लवी लॉनवर बसली आशिषला घेऊन. आशिष बाजूला खेळत होता आणि पल्लवी आपली मोबाईलमधले मेसेजेस बघत तिथे बसून राहिली. पंधरा वीस मिनटं झाले, अर्धा तास झाला, त्या मनीषचा काही पत्ताच नाही. पल्लवी वैतागली आणि आशिष पण कंटाळा होता. शेवटी ती उठली आणि आशिषला घेतलं तिने काखेत आणि एका हाताने तिने त्या ड्रायव्हरला फोन केला. तो ड्रायव्हर म्हटला, मॅडम मैं गेट में हूँ, एकदम गेट के बाहर खड़ा हूँ, तुम बाबा को लेके आ जाओ, हं? असं म्हणाला तो. मग तिने आशिषला काखेत घेतलं आणि गेटपर्यंत पोचली. गेटच्या तिथेच ड्रायव्हर उभा होता, त्याने लगेच आशिषला काखेत घेतलं आणि मग पल्लवी त्याच्यासोबत कारपर्यंत गेली. कारमध्ये पल्लवी बसली आणि घरी जायला निघाली. दहा मिनटातच, दहा पंधरा मिनटातच ड्रायव्हरने तिला घरी आणून सोडलं, दाराशी आणून सोडलं आणि ड्रायव्हर निघून गेला त्या दोघांना सोडून. पल्लवीने पर्समधली किल्ली काढली आणि गेटजवळ कुलूप काढायला गेली, तर बघते तो काय, त्या दाराला कुलूपच नव्हतं आणि एकदम ती कडी, त्याची कडी कोंडा निसटून खाली पडला, म्हणजे कुलूप तुटल्यासारखं झालेलं होतं. तिला एकदम धक्काच बसला. तिने गेट उघडलं, दार उघडलं, नंतर गेट उघ गेट उघडून दार उघडलं आणि आत गेली. बघते तो काय, दार उघडल्याबरोबर घरामध्ये दोन्ही कपाटं उघडे, दोन्ही कपाटाची दारं उघडे आणि सगळं सामान घरात विखुरलं गेलं होतं. पल्लवीला ते बघून तर भोवळच आली, बापरे हे काय झालं. तिने एकदम स्वतःला सावरलं. ड्रायव्हर तर निघून गेला होता. आशिषने रडायला सुरुवात केली होती. तिने पटकन परेशला फोन केला आणि एक दहा पंधरा मिनिटातच परेश धावत आला. आजूबाजूचे लोक जमले, चोरी झाली चोरी झाली असं म्हणून सगळेजण बिल्डिंगमधले जमले. इतक्यात बाजूची रखमाबाई होती, कामाला आलेली, ती धावत पुढे आली. अहो बाई, मी आत्ता पंधरा वीस मिनिटापूर्वी तुमच्या घरातून एक माणूस पाहिला बघा जाताना. पल्लवीने विचारलं, कोण होता गं? अहो बाई, झकपक कपडे घातलेला होता आणि तो म्हणला मी भाचा आहे परेश साहेबाचा. मला वाटलं असेल भाचा गिचा. त्यानं ते बॅग घेतली बघा आणि निघून गेला. आणि कसे कपडे घातले होते का तिने? ते गुलाबी रंगाचा होता बघा शर्ट त्याच्या अंगामध्ये. बरं बरं. आणि पल्लवी म्हणाली त्याला, त्याचे घारे डोळे होते का गं? हो बाई, घारे डोळे आणि लई बेरकी नजर वाटली बघा त्याची मला. बापरे! पल्लवीने एकदम परेशकडे पाहिलं. परेश, तो मनीष तर नसेल ना रे? परेश म्हणाला, तो मनीषच होता. त्याने आपल्याला त्या गप्पामध्ये गुंतवून ठेवणं, नंतर तुलाही तिला त्याची वाट बघत ताटकळत थांबवणं, सगळा त्याचा प्लॅन होता आणि प्लॅननुसार त्यांनी केलं आणि आपलं सगळं घर धुवून नेलं. पल्लवी, खरंच आपल्या कसं लक्षात आलं नाही, एवढा तो गोड गोड बोलत होता, एवढा हे करत होता, आपण कसे त्याच्या बोलण्याला बोललो. दोघंही जण हात चोळत बसून राहिले. मैत्रिणींनो, दूर कुठेतरी गाणं लागलं होतं, एप्रिल फूल बनाया. आणि ते गाणं ऐकून दोघंही हात चोळतच बसून राहिले, काहीच करू शकत नव्हते, कारण चांगलेच ते फसले गेलेले होते. मैत्रिणींनो, आपण एकमेकांवर विश्वास ठेवतो. सभ्य माणूस दिसला की आपण विश्वास ठेवतो आणि त्याच्यावर अवलंबून राहतो, हो की नाही? जर ती पल्लवी तिथे थांबली नसती, लगेच निघून आली असती मैत्रिणीसोबत, तर कदाचित तो चोर तिला गटला असता, हो की नाही? मैत्रिणींनो, अशी ही माझी छोटी अनुभवलेली कथा मी तुम्हाला सांगितली आहे. तुम्हाला जर आवडली असेल तर माझ्या कथेला लाईक करा, नंतर मैत्रिणींना शेअर करा आणि आवडलीच फार तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. परत एकदा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.